नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज मी जाणार आहे थोडीशी शॉपिंग करायला, कारण की मला साड्या घ्यायच्या आहेत ना. अशा डेलीवेअरच्या साड्या घ्यायच्या आहेत, कारण की माझ्याकडे साड्याच नाहीत अशा. अशा सगळ्या साड्या आहेत बघा धडी पदराच्या. हे बघा, अशा सगळ्या साड्या आहेत माझ्याकडे. आणि रेसिपी बनवताना ह्या साड्या घालायचं म्हटलं ना खूप वेळ पण लागतो आणि खूप जड पण असतात ना धडी पदराच्या साड्या, काटापदराच्या साड्या. हे बघा, आणि ह्या साड्या फॉल बिडिंगला पण टाकायच्या आहेत मला. आणि किती दिवस झाले अशाच घेऊन पडलेले आहेत ना, तर म्हटलं आज ह्या फॉल बिडिंग करायला पण टाकाव्या. Kinju बघ वाजवायला लागली. Kinju आमची लय बघा. चला चला तयारी करा, चला जायचंय आपल्याला बाहेर. हा, तुला काय घ्यायचं? बुगी बुगी <laughs> बुगी कसली असते? <laughs> तुला काय घ्यायचं? फ्रॉक घ्यायचं? हा, फ्रॉक घ्यायचं. आमच्या किंजूला पण छानपैकी फ्रॉक घेणार आहे. चला तर मग बघूया कशा साड्या डेलीवेअरच्या घ्यायच्या आहेत, म्हणजे रेसिपी करताना घालण्यासाठी घ्यायच्या आहेत मला साड्या. चला तर मग जाऊया आपण आता. जाऊया जाऊया. आता मोठ्या दीदीचं कधी व्हायचं? आम्ही सगळे तयार झालेलो आहे, पण आमच्या सोनूला ना खूप वेळ लागतो तयार होण्यासाठी. तर आम्ही तिघी तयार होऊन बसलेलो आहे तिची वाट बघत. बघू आता तिचं कधी होतंय. चला. आणि आज दिवसभर कामच होतं मला, कारण की आज रेसिपी पण शूट केली आहे एक राजमा चावलची. नक्की तुम्ही इंस्टाग्रामवरती बघा. सोनू तिचं बघते झालंय का नाही. चल चल लवकर, पाऊस नाही आज, म्हटलं जाऊन यावं शॉप साड्या घेऊन. नंतर एकदा पाऊस सुरू झाला ना मग किंजूला घेऊन जायचं म्हटलं ना खूप असं त्रास होतो ना, एका हातात छत्री एका हातात तिला घ्यायचं, मग हात पण गोल येतो. हे बघा, म्हटलं Kinju झोपली तोपर्यंत मला साड्या आणि ब्लाऊज शिवाय टाकायला जायचं होतं. साड्या फॉल बिडिंगला टाकायच्या होत्या, ब्लाऊज शिवाय टाकायचे होते. तर Kinju उठली, जायला निघाले तर Kinju बाई आमची उठली लगेच. जाऊ जाऊ पिलो, जाऊ का मी? बाय बाय कर, बाय <laughs> बाय कर का पिलो, बाय.
बाय चला
चला चल चल लवकर. खावा आणते तुला मी, खावा आणते. चला, ब्लाऊज पीस पण घ्यायचे आहेत आणि साड्या पण फॉल बिडिंगला टाकायच्या आहेत, ब्लाऊज शिवायला टाकायचे आहेत. चला.
आता गुड्डूला घेऊन जाते, दोन पिशवे आहेत. चल का गुड्डू? कोण आलाय?
कार्ड तर घेऊ दे.
हा, त्या बॅगमध्ये माझ्या घे.
तर निघालो आम्ही. निघालो म्हणजे अजून नाही निघालो, ती येतच नाही आहे बाहेर. पटकन जाऊया आपण, जे काय काम आहे ते करून येऊया.
ही पिशवी होईल ना, ह्या पिशवीत नंतर टाकेन साड्या.
आणि एक कॉल येतोय.
हिची ऐकत नाही. पाणी गलसाने पितीन, ठसका लागला. बापरे, आताच आले मी साड्या आणि ब्लाऊज टाकून शिवायला आणि एवढी दमली, एवढी दमले ना, चालतच यायला लागलं. आमच्या घरापासून थोडंसं लांब आहे ना. अगं बाया, बघा ठसका लागलाय कसा. तुला नाही दाखवत, पळायला लागली केवढी. <laughs> गलसानं पाणी पिते, लागला ना ठसका. तिकडे ग्लास, इकडं इकडं आण ना. नाही म्हणते अजून बघा. अजिबात ऐकत नाही, अजिबात ऐकत नाही.
चल चल.
ही बाटली इथं दिली पाण्याची तरी नको म्हणते या, गलसानच पिते या. <laughs> अगं माझं सगळं भिजलं ग. ठीक आहे, चला, खूप दमले. अजून जेवण बनवायचं आहे मला. सोनूला सांगून गेलेली पुलाव भात बनव म्हटलं आपला. आता काय तिने काय अजून बनवला नाही, शेवटी मलाच बनवायला लागणार आहे की काही माहिती नाही. ठीक आहे. तर बघा, आम्ही काल मॉलमध्ये गेलो होतो ना, तेव्हा हा बॉल घेतलाय आम्ही तिला. जसा बॉल आणलाय तसं ती खेळते बघा.
खूप आवडतो. छान बॉल आहे हा.
हा, मस्त आहे बॉल. वा, बॉल आणल्यापासून असं सगळ्याला दमवायला लागली या. चला बाहेर खेळायला चला, आहे ना पिलो? आता गुडूला दमवून काढेल. चला तर
जसं की कांदा, टमाटा, कोथिंबीर, मिरच्या.
तर बघा, आता मी फ्रेश झाले आणि कॉफी बनवते या.
आणि आता आपण कॉफी
आणि इकडे भाताची पण तयारी चालली आहे बघा, पुलाव भाताची. आणि सोनू बनवते भात.
मध्ये मध्ये यायचंच असतं.
आता मी काय करते तेव्हा? तुला पाहिजे ना कॉफी?
हा, पाहिजे मला.
दे. डायटिंगवर आहेत मॅडम, नो साखर.
तुला पण विदाऊट शुगर खायला प्यायला पाहिजे.
मला नाही जमत.
साखर चांगली नसते, त्याऐवजी गूळ टाकायचा.
मी काय एकच टाइम पिते चहा आणि एक टाइम कॉफी. सकाळचा चहा, संध्याकाळची कॉफी.
तरी
मला नाही आवडत. मला जेवढा गोड चहा असेल तेवढा आवडतो. काय काय होतं साखरेमुळे सांग.
साखरेमुळे आपला जो म्हणजे साखर चांगली नसते बेसिकली. <laughs> काय काय होतं एक्झॅक्ट नाही माहिती मला, पण साखर जी आहे ना, गूळ हा नॅचरल आहे, पण साखर बनवायला खूप त्याच्यामध्ये काय काय टाकतात साखर बनवण्यासाठी, तर ते आपल्या शरीरासाठी चांगलं नाही आहे.
हा.
म्हणून आपण गूळ खाऊ शकतो जर आपल्याला गोड खायचं आहे तर. किंवा आपले फ्रूट्स असतात ते पण, खजूर असतं, त्याच्या पण नॅचरल गोडपणा असतो, ते पण तुम्ही खाऊ शकता. किंवा मध पण तुम्ही ॲड करू शकता, ते पण खूप चांगलं. हां, गुळाचा चहा पण असतो, माहिती आहे ना?
हा, गुळाचा चहा तर एकदम बेस्ट.
मग
गुळ जेवढं खायला तेवढं चांगलं असतं, पण थंडीमध्ये चांगलं असतं गुळ खाल्लेलं.
आयुर्वेदिक गुळ पण असतं,
हा, आयुर्वेदिक पण असतं,
ते पण तुम्ही खाऊ शकता.
हा, ते पण खाऊ शकतो आपण.
डायबिटीज होते साखर खाल्ल्याने.
हा हा, आपण काय, मला तर गोड अजिबात आवडत नाही. मी तर गोड काहीच खात नाही. मला
पण साखर चायमध्ये साखर एवढी टाकते.
हा, चहा मला फक्त गोड चहा आवडतो. सपाक चहा पिलं ना असं वाटतं मी चहाच पिली नाही, आणि माझी तलब पण जात नाही चहाची, म्हणून मी गोड चहा बनवते. कॉफी उतू चालली कॉफी. कॉफी मस्तपैकी कॉफी प्यायला या. कोण पिणार कॉफी? Kinju पिणार कॉफी? पिणार तू? नको बाबा, किंजूला तर आमच्या लय वेड आहे चहाचं. चहा पितोय? नको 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 नको.
You see that? मस्त फटाके फोडायला लागले लोक, काय माहिती का. बंद होतोय.
मला वाटतंय आमचा टीव्ही खराब झालेला आहे. टीव्ही घ्यायला लागतोय की काय काय समजत नाही. दुपारी तर चांगला चालत होता.
घेतला तर आम्ही क्रोमामध्ये जाऊन ना EMI वरती घेणार.
नाही, EMI वरती नाही, आता कॅशच घ्यायचा.
चांगला घ्यायचा आहे, हा नाही घ्यायचा.
नाही, आता चांगला घ्यायचा, थोडा मोठा घेणार आहे.
म्हणून तर बरं आहे.
चालूच होई नाही. अरे बापरे, आता टीव्ही बघितल्याशिवाय तर आम्हाला करमतच नाही.
लॅपटॉप से काम चलाना पडेगा. अरे होतो पण मध्येच ना
चालू होतोय, बंद होतोय.
असं का व्हायला लागलं यार?
एखादी वायर बीर हल्ली असेल बहुतेक.
काय माहित बाई.
बघते मी जरा. कैची उचल, तिच्या पाया इथं ठेवली या, तिथंच ठेवून गेली कैची. लहान बाळ आहे घरात. आता जा ना, तूच ठेवू जा.
टीव्ही तर बघू दे
जरा काय झालं?
ती बघते मी, एखादी वायर बीर हल्ली असली तर बघते. दुपारी तर चांगला चालत होता. टीव्ही चालू होत नाही. आम्हाला वाटलं सेल खराब झाले म्हणून आम्ही एवढ्या रात्रीचं जाऊन सेल घेऊन आलो. ते बघा, आता 11:30 वाजले. एवढ्या रात्रीचं आम्ही सेल आणायला गेलो होतो. तशी सगळी दुकानं बंद झाली, पण मेडिकल चालू होतं म्हणून आम्हाला सेल तरी भेटले. पण येऊन बघतोय तर काय टीव्ही चालू होई नाही. ए बस, आता संपलं, जास्त खायचं नाही. सर्दी झाली ना? हा, काय आडे नाही. संपलं आईस्क्रीम, संपलं, संपलं. सर्दी झाली ना, आईस्क्रीम खायचं.